बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण म्हणजे Rakhi Purnima आणि याच पवित्र धाग्याचे नाते जपत मुक्ताईनगर येथील संत मुक्ताबाई संस्थांच्या वतीनं दरवर्षी संतश्रेष्ठ Gyanoba Ray यांना दरवर्षी राखी पाठवण्याची परंपरा याही वर्षी संस्थानं कायम ठेवलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या आपेगाव येथे संत मुक्ताबाई संस्थांकडून ज्ञानदेवासाठी ज्ञानेश्वर महाराज संस्थान आपेगाव जन्मगावी परंपरेनं राखी अर्पण केलेली आहे. साधनाताई भागवत पाटील ह्या भगिनींनी आपेगाव येथे येऊन संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरातील माऊलीला राखी बांधली.
Raksha Bandhan या निमित्तानं आदिशक्ती मुक्ताबाईंच्या समाधीस्थान मेहून आणि मुक्ताईनगर या दोन्ही संस्थांकडून आज माऊलींच्यासाठी जी राखी आलेली आहे, या राखीचा माऊली स्वीकार करत असून आज खरं पाहायला गेलं तर हे प्रतीक म्हणून आलेले नाही, ते साक्षात मुक्ताबाई माऊलींच्या राखी बांधण्यासाठी आलेले आहे. याचे जर भाव पारमार्थिक आध्यात्मिक अनुभवायचा असेल तर माऊलींच्या चेहऱ्याकडे पहा, तुम्हाला ते लक्षात येईल. आज माऊली हसतमुखानं बहिणीच्या प्रेमासाठी, बहिणीला भेटण्यासाठी एक आतुर झालेलं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.